संजय पांडे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. काल म्हणजेच गुरुवारी त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश सुद्धा केला. संजय पांडे यांच्या जेलवारीनंतर आता मोहित कंबोज यांनी पुन्हा एकदा पांडे यांना आव्हान दिलं. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर संजय पांडे यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा गाजली होती. महाराष्ट्रात वातावरण गरम झालंय. विधानसभेचे वारे वाहू लागले. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी हा सामना रोमांचक होण्याची चिन्हे आहे. रोज नव्या इच्छुकांचे चेहरे समोर येत आहे. काही दिवसांपूर्वीच मुंबईचे माजी पोलीस आयुक्त संजय पांडे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. काल म्हणजेच गुरुवारी त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश सुद्धा केला. संजय पांडे यांचं नाव महाराष्ट्रात बेकायदेशीर फोन टॅपिंग प्रकरणामध्ये गाजलं होतं. संजय पांडे यांना ईडी कडून अटक सुद्धा करण्यात आली होती. यात संजय पांडे यांचं प्रकरण बाहेर काढण्यामागे त्यावेळी भाजपच्या मोहित कंबोज यांनी पडद्यामागून हालचाली केल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. संजय पांडे यांच्या जेलवारीनंतर आता मोहित कंबोज यांनी पुन्हा एकदा पांडे यांना आव्हान दिलं आहे. मोहित कंबोज यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर केलेलं ट्विट सध्या चांगलंच गाजतंय. 2022चा हिशोब 2024 मध्ये पूर्ण करू, असं थेट आव्हान मोहित कंबोज यांनी संजय पांडे यांना दिलं आहे. दुसऱ्या ट्विटमध्ये मोहित कंबोज यांनी म्हटलं आहे की संजय पांडे हे सुपारी बहादर अधिकारी होते. भाजप नेत्यांवर कारवाईसाठीच महाविकास आघाडीने संजय पांडे यांची नियुक्ती केली होती. संजय पांडे यांनी भाजप नेत्यांवर खोट्या केसेस टाकल्या असा थेट आरोप सुद्धा कंबोज यांनी या ट्विटमध्ये केला. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर संजय पांडे यांनी दिलेली प्रतिक्रिया सुद्धा गाजली होती. काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यावर पांडे म्हणाले होते की मी विधानसभा निवडणूक लढवणार हे नक्की. या संदर्भात पक्ष निर्णय घेईल. ईडी सीबीआयचा मी ही विक्टीम आहे. या संदर्भात कोर्ट केसेस लढेल. या प्रकरणाचा आणि काँग्रेस प्रवेश याचा काहीही संबंध नाही. 2004 पासून मला काँग्रेसमध्ये काम करायचं होतं, मात्र आता वेळ आहे म्हणून मी काम करत आहे. जागा वाटपानंतर कोणत्या ठिकाणाहून लढायचं ते ठरवू असं त्यांनी म्हटलं होतं. पण या प्रतिक्रियेवरही अनेक शंका घेतल्या जाऊ लागल्या आहेत. पांडे यांनी 2004 पासून आपल्याला काँग्रेसमध्ये जायचं होतं असं म्हटलंय, म्हणजेच कंबोज यांचे आरोप काही अंशी बरोबर असल्याचंही बोललं जातंय.